धुळे शहरातील देवपूर भागातील प्रभाग क्रमांक दोन मधील भगवतीनगर परिसरातील शहीद भगतसिंग कॉलनीत अनेक दिवसांपासून प्रलंबित असलेल्या रस्त्याच्या कॉंक्रिटीकरण कामाचा अखेर शुभारंभ करण्यात आला. धुळे शहराचे आमदार अनुप अग्रवाल यांच्या पत्नी अल्पा अग्रवाल यांच्या हस्ते या कामाचे उद्घाटन करण्यात आले. गेल्या अनेक दिवसांपासून या रस्त्याची मोठ्या प्रमाणात दुरवस्था झाली होती, ज्यामुळे नागरिकांना प्रचंड त्रास सहन करावा लागत होता. अखेर आमदार अनुप अग्रवाल यांच्या विशेष पाठपुराव्यामुळे या महत्त्वाच्या कामाला सुरुवात झाल्याने परिसरातील नागरिकांनी आनंद व्यक्त केला आहे. या उद्घाटन सोहळ्यात भारतीय जनता पार्टीचे डॉक्टर सुशील महाजन, अमोल सूर्यवंशी, अमोल मराठे, युवराज बोरसे, सुबोध पाटील तसेच पक्षाचे अनेक पदाधिकारी, कार्यकर्ते आणि स्थानिक नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. याप्रसंगी सूचक कल्पेश थोरात यांनीही उपस्थित राहून मार्गदर्शन केले.
ये जो आपको रो, रोड मंजूर है भगवती नगर का ढाई सौ मीटर के पास का, और जल्दी चार दिन में पूरा काम कंप्लीट हो जाएगा। कल्पेश भैया से आश्वासन दिया है और वो हो ही जाएगा। और आप लोग को और जो समस्या होंगी, यहाँ पे लाइट, घंटा गाड़ी वगैरह सब व्यवस्थित आ रही है। लाइट है हर पोल पे? पोल ही नहीं है क्या? पोल ही नहीं है भैया, पोल ही नहीं है। शुरुआत तो यहाँ से हो रही है.
नहीं नहीं, अपने आए लाइट नहीं, उसको कंप्लेंट किया मैंने ठाकुर को कि वो कल बदल लाइट।
आपको जो भी प्रॉब्लम रहता है ना, एक अपने आमदार कार्यालय में निवेदन लेकर आना है, वहाँ पे दे देना, या फिर कल्पेश भैया है यहाँ से। यहाँ पे उम्मीदवार कौन है इच्छुक? बहुत है ना सब, जो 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 उम्मीदवार है सब अपनी अपनी पावती लेके जाने का उनके पास, संजू नाना के पास दो, भैया लोग है उनके पास दो, बरोबर सब काम व्यवस्थित होंगे और जल्दी जल्दी होंगे. जो बात सौ बात की एक बात बोला मैं. आपने जो भी काम कराना है अभी तुरंत करवाइए. बाकी आप लोग ज्यादा समझदार. हाँ, बोलिए, क्या हुआ आपका?
पाईपलाईनचं जे काम तुम्ही सांगता पाण्याचं, हे दोन दिवसात या पूर्ण अधिकाऱ्यांना आणून इथं हे पाईपलाईनची मोजमाप करून हे काम मी चालू करण्याचं भैयांकडनं करून गेल्यावर तुम्हाला आश्वासन देतो.
आमच्याकडे बी पाईपलाईन काही नाही आहे, पाण्याची पाईपलाईन नाही आहे आमच्याकडे.
मग तेच सांगतोय ताई की दोन दिवसात मी हे सोमवारी त्या साहेबांना सांगून इथं वैयक्तिक आणून दाखवून ते मंजूर भैयांकडनं करून गेलं आणि हे लवकरात लवकर पाण्याच्या पाईपलाईनचं काम मी अनुप भैया यांच्या मार्फत लवकरात लवकर चालू करून तुमची समस्या सोडवायचा पूर्णपणे प्रयत्न करेल. नमस्कार.